कन्या विद्यालय मालगाव येथे हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. शैक्षणिक मंडळ मालगाव संचलित कन्या विद्यालय मालगाव या शाळेची 1984 साली माननीय स्वर्गीय दादासाहेब आदगोंडा पाटील यांनी सावित्रीबाई फुले या योजनेअंतर्गत शाळेची स्थापना केली. दरवर्षीप्रमाणे शाळेत मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता विजयकुमार पाटील यांच्या शुभ हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या आणि नटराजाच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेंची विद्यार्थिनींच्या फूड स्टॉलमध्ये मोठ्या प्रमाणात लावलेले होते. तेथे पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी खाऊसाठी गर्दी केली होती. माता पालकांनी मनोरंजक उखाणे घेतले. पालकांना नाश्ता देण्यात आला. त्यानंतर विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माता पालकांनी सावित्रीबाई फुले आणि स्त्री शिक्षण यावर आपले मनोगत व्यक्त केले. कविता वाचन आणि गाण्यांचा कार्यक्रम घेण्यात आला. उपस्थित पालकांना भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका सौ SS Kulkarni आणि सौ PJ Shedwale madam यांनी केले. तसेच या कार्यक्रमामध्ये आदर्श बाल संस्कार मंदिर मालगाव आणि SM high school junior college मालगावचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन आणि आभार सौ शिंगाडे मॅडम आणि सौ कदम मॅडम यांनी केले. त्याशिवाय विद्यालयातील सौ बेले मॅडम, कोले मॅडम, सौ रायन्नावर मॅडम, सौ क्षीरसागर मॅडम, सौ माळी मॅडम, सौ Chavan madam, Shri Kanwade sir, Shri Gare sir, Shri Tambe sir, Shri Diwan sir, Shri Maner sir, Shri Gawali sir, Shri Anil Bhende sir, Shri Kale sir आणि मकानदार व आरती आवटी यांचे विशेष सहकार्य लाभले. Sangli Digitalसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital news सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत कन्या विद्यालय मालगाव या शाळेमध्ये. तर या शाळेमध्ये जे काय हळदी कुंकू हा जो काय कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश काय आहे ते आपण जाणून घेण्यासाठी आपण या शाळेमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्या शाळेचे मुख्याध्यापिका संगीता पाटील मॅडम हे आपल्याशी संवाद साधणार आहे. तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार मॅडम, Sangli digital न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. तर जो काय या शाळेचा जो काय आज दिवस आहे, त्या शाळेचा दिवसावर जो काय आज कार्यक्रम राबवलेला आहे, याबद्दल तुम्ही आमच्या प्रेक्षकांना काय माहिती द्याल?
1984 साली स्वर्गीय दादासाहेब पाटील यांनी कन्या विद्यालय मालगाव या मुलींसाठीची स्वतंत्र शाळा स्थापन केली. यानंतर आजपर्यंत आमच्या शाळेची प्रगती होत चाललेली आहे. आमच्या शाळेनं विविध क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी मारलेली आहे. सन 2022-23ला आमच्या शाळेतली विद्यार्थिनी कुमारी आरती अविनाश भंडारे ही केंद्रात प्रथम आलेली आहे. तर पूजा बबन गारे ही मुलगी सेमी माध्यमामध्ये केंद्रात प्रथम आहे, तर दिव्यांग माध्यमामध्ये ती जिल्ह्यामध्ये प्रथम आहे. इतकेच नव्हे तर आमच्या शाळेतली इतर मुली श्रीशैल इतर मुली मालगाव केंद्रामध्ये प्रथम आले आहेत. तसंच मृणाल श्रीशैल बलगुडे या विद्यार्थिनीने इन्स्पायर अवॉर्डसाठी राज्यस्तरीय निवड झाली होती. आज आमच्या शाळेतील 3 विद्यार्थिनी NMMS शिष्यवृत्ती घेत आहेत, तर अनेक विद्यार्थिनी स्वार्थींना स्वार्थी स्कॉलरशिपचा सुद्धा लाभ मिळत आहे. फक्त बौद्धिक क्षेत्रात नव्हे तर आमच्या शाळेनं इतर क्षेत्रातही उत्तुंग भरारी मारलेली आहे. आज क्रीडा क्षेत्रामध्ये आमच्या शाळेतल्या मुली जिल्हास्तरीय पर्यंत धडक मारलेली आहे. आम्ही आमच्या शाळेत अनेक, कारण आम्ही आमच्या शाळेमध्ये इतर सहशालेय उपक्रम सुद्धा वर्षभर राबवत असतो. त्यातला असा उपक्रम म्हणजे हळदी कुंकवाचा उपक्रम. तर यामध्ये इयत्ता 10वीच्या मुलींना यानंतर 2023 आणि 24 या सालची बोर्डाच्या परीक्षेला सामोरं जावं लागणार आहे आणि त्यांच्या मनावरती जो आलेला टेन्शन आहे हे टेन्शन घालवण्यासाठी आज सकाळी आम्ही त्यांना फूड स्टॉल लावलेला आहे. या फूड मॉलमध्ये त्यांनी अनेक पदार्थ, चविष्ट पदार्थ बनवून आणलेले आहेत आणि हे जे पदार्थ आहेत हे पदार्थ सर्व शिक्षकांनी, सर्व इतर विद्यार्थिनींनी फस्त करून टाकलेले आहेत. म्हणजे ह्यावरून त्यांना पुढील आयुष्यामध्ये आर्थिक व्यवहार कसा करावा, त्याचप्रमाणे आपलं कुटुंब कसं सांभाळावं, आपला संसार कसा करावा, आपल्या बौद्धिक क्षेत्रात तर नव्हे तर इतर क्षेत्रामध्ये सुद्धा आपण कशी प्रगती करावी याचं त्यांना ज्ञान मिळणार आहे. त्यानंतर आम्ही हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित केलेला आहे आणि ह्या हळदी कुंकवाच्या समारंभामध्ये माता पालकांचा सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी इथे दिसून येत आहे. आणि ह्या माता पालकांना आम्हाला सांगायचं आहे की या निमित्तानं ह्या सर्व पालकांनी आमच्या शाळेपर्यंत येऊन पोचलेले आहेत. त्यांनी काही त्यांच्या समस्या आहेत या आम्हाला समस्या सांगितलेल्या आहेत. या समस्यांचा आम्ही निराकरण करण्याचं नेहमीच प्रयत्न करत असतो. आज आम्ही विद्यार्थिनींसाठी अनेक उपक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा अनेक निरनिराळे उपक्रम राबवत आहे. इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनींसाठी आम्ही सकाळी जादा तास घेतो. त्याचप्रमाणे स्टडी रूम ड्युटी असते. NMMSच्या विद्यार्थिनींसाठी, स्कॉलरशिपच्या विद्यार्थिनींसाठी आम्ही सकाळी जादा तासाचं नियोजन केलेलं आहे. याचप्रमाणे इथं आम्ही 11 संगणक कक्ष असलेली आमची संगणक लॅब तयार आहे आणि ह्या लॅबसाठी आज शिक्षिका नेमल्या गेलेल्या आहेत आणि ही लॅब आता या पुढच्या आठवड्यापासून जोमाने चालू होणार आहे. ही संगणक लॅब आम्हाला शासनाने मान्य करून दिलेली आहे आणि ह्या संगणक लॅबचं प्रशिक्षण शासनातर्फे त्यांचे शिक्षक येऊन घेणार आहेत. याचप्रमाणे ह्या वर्षी आम्ही नवीन उपक्रम म्हणजेच शनिवारी योग वर्ग चालू केलेले आहेत आणि ह्या योग वर्गांच्या निमित्तानं ह्या सर्व मुलींची बौद्धिक तसा शारीरिक क्षमता सुद्धा वाढली जावी हा त्याच्या पाठीमागचा आमचा उद्देश आहे. आणि पुढील वर्षी आम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये ज्या जिल्हापर्यंत जाऊन पोचलेल्या मुली आहेत ती आणि राज्यस्तरीय लेवल गाठावी यासाठी आम्ही विशेष शिक्षक नेमून त्यांची प्रगती व्हावी, राज्यस्तरापर्यंत नेम धडक मारावं यासाठी आम्ही विशेष शिक्षकांची नेमणूक करणार आहे व असा आमचा मानस आहे. इथपर्यंतचा आमचा हा प्रवास आत्तापर्यंत सगळा व्यवस्थित चालू आहे आणि यासाठी आमच्या शाळेचे अध्यक्ष, सेक्रेटरी, चेअरमन या सर्वांचं बहुमोल मार्गदर्शन आम्हाला मिळत आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हे सुद्धा शाळेच्या भविष्यासाठी सतत राबत आहेत, त्यांचाही मला पाठिंबा मिळतो.
धन्यवाद मॅडम. तर आज जो काय कार्यक्रम राबवलेला आहे या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे खरंच एक विद्यार्थ्यांवर जे काय अभ्यासामध्ये जे काय ताणतणाव आहे तो ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न या शाळेमार्फत होत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. पालकवर्ग असो किंवा विद्यार्थिनी असो, त्यांना एक आनंदाचा दिवस आज या ठिकाणी आपल्याला साजरा करत असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. Sangli Digitalसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.